कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी आज जिल्ह्यात चौतीस मतदान केंद्रांवर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यात एकूण अठरा हजार पाचशे एकावन्न मतदार आहेत. आज सकाळी सात वाजल्यापासून या चौतीस मतदान केंद्रांवर मतदानाला सुरुवात झाली. दुपारनंतर अधिक प्रमाणात मतदान झालं. त्यातच जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असल्यानं या पावसात सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुतीच्या बूथवर पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. कुडाळ तालुक्यात कुडाळ तहसील कार्यालयात दोन, कडावल, माणगाव आणि ओरस या ठिकाणी एक अशी मिळून एकूण पाच मतदान केंद्र होती. सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत या ठिकाणी मतदान प्रक्रिया झाली. महायुतीचे ॲडव्होकेट निरंजन डावखरे आणि महाआघाडीचे रमेश कीर यांच्यात कोकण पदवीधर मतदारसंघासाठी ही थेट लढत होत आहे. या मतदारसंघातून एकूण तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. सावंतवाडी तहसीलदार कार्यालय आणि जिल्हा परिषद शाळा नंबर पाच या दोन ठिकाणी मतदान केंद्र असून सकाळपासूनच या ठिकाणी मतदारांनी उपस्थिती दर्शवली होती. यंदा दोन हजार एकोणीस पूर्वीच्या पदवीधर नवमतदारांनी पहिल्यांदाच मतपत्रिकेवर पहिली पसंती देत मतदानाचा हक्क बजावला. उमेदवारांची संख्या अधिक असल्यानं आणि प्रक्रिया वेगळी असल्यानं नवमतदारात उत्साहासोबतच काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. पण उपस्थित निवडणूक अधिकाऱ्यांकडून याबाबत नवमतदारांना मार्गदर्शन केलं जात होतं. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी कणकवलीत सकाळी सात वाजल्यापासून शांततेत मतदानाला सुरुवात झाली. आमदार नितेश राणे यांनी सकाळच्या सत्रात रांगेत उभं राहून आपल्या मतदानाचा हक्क कणकवली प्रांत कार्यालय इथल्या मतदान केंद्रावर बजावला. ॲडव्होकेट निरंजन डावखरे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी कणकवलीत तहसील कार्यालय इथल्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसंच कणकवली, आचरा, मालवण कट्टा, कुडाळ आणि माणगाव इथल्या महाविकास आघाडीच्या बूथवर आमदार वैभव नाईक यांनी भेट देऊन मतदानाचा आढावा देखील घेतला. दरम्यान दुपारी तीन वाजेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण पंचेचाळीस टक्के मतदानाची नोंद झाली होती. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.